अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा अनुसूचित मतदारसंघातून भाजपकडून उमेदवार कोण याची मोठी उत्सुकता मतदारसंघाला लागून राहिली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे विद्यमान खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य स्वामी यांची कारकीर्द फारशी प्रभावी राहिलेली नाही. त्यामुळे या मतदारसंघातील प्रश्न फारसे प्रभावीपणे मांडलेलेच गेले नाहीत. विकास खुंटला अशीच भावना जनसामान्य माणसामध्ये सातत्याने व्यक्त होत आली आहे. अशातच त्यांच्या अनुसूचित जातीच्या दाखल्यावरून वाद उत्पन्न झाला. यात पुढे कोर्टबाजी देखील झाली. मात्र यामुळे या मतदारसंघातील अनुसूचित जमातीच्या मतदार नागरिकांमध्ये मोठी नाराजी दिसून आली आहे. निवडणूक लढवण्यासाठी असे बोगस दाखले काढून जर अनुसूचित जाती उमेदवार पुढे आणले जात असतील तर तो मोठा अन्याय असल्याचंही म्हटलं गेलं. यातूनच आता भाजपकडून मतदार सोलापूर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी देताना सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या अनुसूचित जाती उमेदवारासच भाजपने उमेदवारी द्यावी अशी मागणी केंद्रीय न्यायमंत्री अर्जुन राम मेघवाल हे सोलापूर येथे आले असता विविध संघटनांच्या वतीने निवेदन देत करण्यात आले आहे. यावेळी सोलापूर लोकसभा समन्वयक माजी खासदार अमर साबळे हेही उपस्थित होते. याबाबत विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठानचे संस्थापक माजी नगरसेवक डी राज सर्वगौड यांनी अधिक माहिती दिली असून भाजपने सामाजिकदृष्ट्या मागासलेपणाचे चटके सहन केलेल्या खऱ्या अनुसूचित जात प्रमाणपत्र धारक उमेदवारी द्यावी अशी मागणी विश्वभूषण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रतिष्ठान नॅशनल दलित मुव्हमेंट फॉर जस्टिसचे अध्यक्ष ॲडव्होकेट रोहित एकमल्ली, राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे जिल्हा युवक अध्यक्ष शैलेश आगवणे, अखिल भारतीय सफाई मजदूर काँग्रेसचे तालुकाध्यक्ष गुरु दोडिया, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे शहर अध्यक्ष अमोल घोडके, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे शहर अध्यक्ष विशाल तुपसौदर, जनहित शेतकरी संघटनेचे जिल्हा संघटक सुरेश नवले, भाजप युवा मोर्चा प्रदेश सचिव नितीन काळे, अभाविपचे प्रदीप कुंभारे, अक्षय राजहंस, राज ला-, लांडगे, संजय सातपुते, प्रथमेश सर्वगौड यांच्या वतीने निवेदन देत करण्यात आले आहे.